श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण अस्तरच्या ब्लाऊजचा पाठीचा भाग कशाप्रकारे तयार करायचा हे पाहिलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अस्तरची बाही कशाप्रकारे तयार करायची, जोड असेल तर जोड कसा द्यायचा आणि जोड दिल्यानंतर आपण बाही कशाप्रकारे कट करायची हे देखील पाहणार आहोत. तर हे आपल्या बाहीचं अस्तर आहे. अस्तरला दोन्ही साईडला जोड आलेला आहे, साडीतल्या कपड्याला जोड आलेला नाही. तर आता पहिल्यांदा आपल्याला अस्तरच्या दोन्हीही साईडवर आपल्याला चॉकने लाईन आखून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला अस्तरच्या दोन्ही बाह्या वेगळ्या करून मधून कट करून घ्यायचा आहे. आता आपण जोड कसा द्यायचा हे देखील पाहून घेणार आहोत. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये जो पाठीचा भाग तयार केलेला होता त्या व्हिडिओला भाग एक असं नाव दिलेलं आहे आणि ह्या अस्तरच्या बाहीच्या व्हिडिओला भाग दोन असं नाव दिलेलं आहे. आणि त्यापुढे जो भाग तीनचा व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये आपण ब्लाऊजच्या पुढील भागाची संपूर्ण शिलाई पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर जो पार्ट चार असणार आहे त्यामध्ये पूर्ण ब्लाऊज तुम्हाला बाही, पाठीचा भाग, पुढचा भाग सर्व एकत्र पाहायला मिळणार आहे. जे छोटे छोटे पार्ट तुम्ही पाहिलेत आणि ते संपूर्ण भागामध्ये देखील तुम्ही पाहिलात तर तुमच्या अगदी परफेक्ट लक्षात राहणार आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकताय. आता आपण बाहीला जोड देणार आहोत. जोड देताना आपल्याला तिरका जोड द्यायचा आहे, कारण दंडघेर आपण अगदी बरोबर काढलेला आहे. दंडघेरामध्ये कुठेही जोड येत नाही, फक्त वरच्या साईडला जोड येणार आहे, त्यामुळे आपल्याला तिरका जोड द्यायचा आहे. जोड देण्यासाठी शिल्लक राहिलेला आपला कपड्याचा तुकडा घेतलेला आहे. तो दोन ते अडीच इंचाचा असावा, कारण आपल्याला दीड इंचाचा जोड हवा आहे आणि मार्जिनसाठी अर्धा, म्हणून कमीत कमी दोन इंचाचा तर तो तुकडा असावा. तो तुकडा आपल्याला अशा प्रकारे बाहीवरती जिथे जोड द्यायचा आहे तिथे ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपण जोड दिल्यानंतर जो कपड्याचा तुकडा आपण जोडलेला आहे तो असा उघडून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला आणखीन एक दाबटीप मारायची आहे. आणि मी असे हे तिरके कट करून घेत आहे, कारण दंड घेर आपण व्यवस्थित घेतलेला आहे, फक्त आपल्याला वरच्या साईडला जोड हवा आहे, त्यामुळे मी तिरकं कट करून घेणार आहे. आणि इथून देखील आपण अंदाजे असे कट करू शकतो, पण तुम्हाला अंदाजे येत नसेल तर कशा प्रकारे कटिंग करते हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला बाहीच्या दुसऱ्या साईडला देखील तसाच जोड देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे देखील टीप मारून घेते. सेम आपल्याला जोड दिलेला कपडा उघडून त्याच्यावरती किनार टीप मारून घ्यायची आहे. साडीतली बाही जर आपण व्यवस्थित कट केलेली असेल तरी त्या अस्तरला जोड दिला कट करायची आवश्यकता नाही, कारण जेव्हा आपण साडीतल्या बाहीला अस्तर जोडतो त्यावेळी आकार तो व्यवस्थित येतो, त्यावेळी आपण जे एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो आपण कट करून टाकू शकतो. मी सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या अस्तरच्या बाहीला देखील जोड देऊन घेणार आहे. इथे दोन्हीही बाहीला जोड देऊन झालेला आहे. आता आपल्याला बाही कशी कट करायची आहे ते पहा. तर आता आपण मधोमध जिथे सेंटरचा कट मारलेला आहे तिथून आपण बाही दुमडून घ्यायची आहे आणि आपण जितकी कॅप हाईट दिलेली आहे तिथं आपण एक लाईन आखून घ्यायची आहे. मी इथे साडेतीन इंचावर कॅप हाईट घेतलेली आहे आणि इथे एक लाईन आखून घेत आहे.
हे पहा, इथं आपली कॅप हाईट आलेली आहे आणि आपण बाही रुंदी ही सव्वा आठ इंच घेतलेली आहे. तर तिथे देखील एक मी पॉईंट देत आहे. जिथे आपण बाही रुंदीचा पॉईंट दिलेला आहे तिथपर्यंतच आपल्याला बाहीचा आकार घ्यायचा असतो आणि तिथून पुढे जे मार्जिनसाठी आपण दीड किंवा दोन इंच एक्स्ट्रा घेतो तिथे आपल्याला फक्त अशी सरळ लाईन आखून घ्यायची असते. आणि नंतर मी असे तिरके कट करून घेतलेला आहे, कारण आपला दंडघेरा अगदी व्यवस्थित आहे, फक्त आपल्याला वरच्या साईडला जोड हवा होता म्हणून. आणि इथे देखील सरळ लाईनीवरून आपण कट करून घेणार आहोत. तर आपल्या अस्तरच्या दोन्ही बाही व्यवस्थित जोड देऊन झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरती साडीतल्या ब्लाऊज पीसाची बाही ठेवून घेणार आहे. बाही ठेवताना अगदी आपल्याला ज्या साईडला आपण जो खोलगट भाग काढलेला आहे तिथे कात्रीने कट मारलेला आहे ते अस्तरच्या कापडाचा कट आणि साडीतल्या कापडाचा कट हा दोन्ही एकच साईडला येईल हे पाहून आपल्याला साडीतला कपडा ठेवून घ्यायचा आहे. आणि अस्तरची बाही आपल्याकडे सरळ येईल आणि साडीतला कपडा आपल्याकडे उलटा येईल अशा प्रकारे आपण एकमेकावर ठेवून घेणार आहोत. आता अशीच आपल्याला साडीतली आणि अस्तरची दोन्ही बाही एकदम पकडून उलटी करून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला आपल्याला एक पाव इंच इतका अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता इथे टीप मारून झालेले आहे. आता आपल्याला अस्तर असंच उघडायचं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला एक दाब टीप मारायची आहे. हे खालचा जो कच्चा भाग आहे तो आतल्या साईडला वगैरे काही घालायचा, जसा आहे तसाच राहू द्यायचा. फक्त अस्तर असा उघडायचा आणि त्याच्यावरती आपल्याला एक दाब टीप मारून घ्यायची आहे. आता अस्तरच्या आणि साडीतल्या कपड्याच्या बाहीच्या मधोमध आपल्याला असं पकडून दोन्ही एक साईडला करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला आपल्याला जशा प्रकारे तुम्ही घेता जास्त किंवा कमी, मी खालच्या साईडला जो फक्त काठ हिरव्या कलरचा जो काठ आलेला आहे तो ज आपण जसा गोट मारतो ते गोट दिसेल इतकाच भाग मी साडीच्या बाहीचा वरच्या साईडला येईल अशा प्रकारे शिलाई टीप मारून घेणार आहे. पाहू शकताय तुम्ही, मोरपंखी आपली बाही आहे आणि हिरवा खाली गोट लावल्यासारखा तेवढाच भाग आलेला आहे. आता आपण बाही पलटून घेणार आहोत आणि इथून अशी आपल्याला शिलाई टीप मारायची आहे. आता हा जो साडीतल्या कपड्याचा भाग राहिलेला आहे तो आपण कट करून टाकणार आहोत. मी माझ्याकडील कट केलेले ब्लाऊज हे बाहेरच्या लेडीजला शिवायला देते, त्यामुळे मी नेहमी साडीतला कपडा कोणत्याही भागामध्ये, पाठीच्या असो किंवा पुढच्या साईड पीसच्या किंवा कटोरीच्या भागामध्ये असो, मी थोडा जास्त राखते, कारण कुठेही चुकून कमी जास्त वगैरे पडायला नको म्हणून. कारण अस्तरचा अगदी व्यवस्थित कट करते, कारण आपण अस्तरच्या पार्टवरून साडीतला कपडा नंतर कट करू शकतो जोडल्यानंतर. तर आपल्याला इथे बाही दहा इंचाचे हवे आहेत. तर पहा इथे साडे दहा इंचाला फक्त एक सूत कमी इतकं आपलं अंतर आलेलं आहे, तर इतकं चालू शकतं. तुम्ही नवीन ब्लाऊज शिवत असाल तर बरोबर अर्धा इंच येईल अशा प्रकारे तुम्ही ठेवा, म्हणजे तुम्हाला जोडताना बाही कमी वगैरे पडणार नाही. तुमची बाही ब्लाऊजला जोडण्याआधी तुम्हाला किती इंचाची बाही करायची आहे आणि तुमची बाही जी तयार केलेली आहे ती किती इंचापर्यंत झालेली आहे हे पाहून घ्या. तुम्हाला जितकी बाही तयार करायची आहे त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच किंवा त्याच्यापेक्षा एका दर सूत कमी असेल तर चालेल, इतकी बाही तुम्हाला एक्स्ट्रा हवी असणार आहे.
कारण एकदा तुम्ही बाही जोडली की नंतर परत जर तुमची बाही कमी जास्त झाली तर खूप ताप होतो. त्यामुळे पहिलाच आपण बाही किती इंच आहे ते पाहून घ्यायचं आहे. जर कमी जास्त झाली तर आपण आत्ताच ही बाही उसवून त्याला जोड वगैरे देऊन बाही वाढवू किंवा कमी करू शकतो. तर आता ही बाही आपली पूर्ण तयार झालेली आहे. तर जो बाहीचा आपला पुढचा भाग आहे, म्हणजे जो ब्लाऊजच्या पुढच्या भागाला आपण बाही जोडणार आहे तिथं आपण कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. तर मी दुसऱ्या साईडची बाही देखील सेम त्याच प्रकारे जोडून घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तसेच तुम्हाला जर काही शंका असतील तर प्लीज कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.